येणारं वर्ष हे युवकांसाठीचं वर्ष आहे आणि मला वाटतं ही युवा तरुण पिढीच येणारं राजकारण आता याच्या पुढे ठरवणार आहे आणि म्हणून युवकांची जबाबदारी ही त्या मानाने आता खूप वाढलेली असणार आहे. पण आजचा युवक ज्या दिशेने जाईल त्या दिशेने आता राजकारण हलणार आहे. त्याच्यामुळे युवकांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की समाजाच्या दृष्टीने कुठला व्यक्ती योग्य आहे, कुठला व्यक्ती अयोग्य आहे. केवळ भंपकबाजीच्या मागे न लागता खरोखर समाजासाठी कोण काम करताय, कोण नुसतं दिखावा करताय, हा प्रश्न युवकांपुढे राहणार आणि युवकांनी ते ओळखलं पाहिजे की समाजाच्या दृष्टीने कुठला व्यक्ती योग्य आहे, कोण युवकांना वाईट वळणावर नेत आहे, कोण युवकांसाठी खरं काम करताय का केवळ युवकांचा वापर करून त्यांना बेरोजगार करून त्यांना आपल्या मागे पळवणं आणि त्यांच्या बेरोजगारीचा गैरफायदा घेऊन त्यांना वाईट वळणं लावणं, अशा लोकांच्या मागे न लागता जो खरोखर युवकांसाठी काम करून या युवकांच्या हाताला काम देईल, या देशाला पुढे नेण्याचं काम करेल, अशा व्यक्तींना युवकांनी साथ दिली पाहिजे. युवकांनी जर खऱ्या अर्थाने चांगला लोकप्रतिनिधींच्या मागे राहून त्यांना भक्कमपणे पाठिंबा दिला तर त्या लोकप्रतिनिधींना देखील काम करण्यासाठी उत्साह येणार आहे. आणि जेव्हा एखाद्या लोकप्रतिनिधीला हे कळतं की माझ्या मागे चांगला समुदाय आहे, तर निश्चितपणे तो लोकप्रतिनिधी देखील चांगलं काम करण्यासाठी मला वाटतं प्रेरित होतो. आणि म्हणून 2014 मध्ये माझ्या सर्व युवकांना विनंती आहे की आपण सत्सद बुद्धीने निर्णय घ्यायचे आहेत आणि चांगल्या लोकांना यापुढे आपण राजकारणात साथ द्यायची आहे की जेणेकरून चांगली लोक राजकारणात आली पाहिजेत. एवढंच माझं युवकांना आवाहन आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.